दोन दिवसापूर्वी पत्रकारांशी बोलत असताना शरद पवार यांनी असं सांगितलं की काल काही गृह विभागाचे अधिकारी हे माझ्या घरी आले आणि त्यांनी असं सांगितलं की तुम्हाला झेड प्लस सुरक्षा देण्याचं आता ठरलं आहे. अचानक असं अधिकाऱ्यांचं बोलणं ऐकून आपण त्यांना या या पाठीमागचं कारण विचारलं की कोणत्या कारणासाठी आपल्याला ही झेड प्लस सिक्युरिटी प्रदान केली जाते. मात्र याबद्दल त्यांनी काही सांगितलं नाही. त्या अधिकाऱ्यांनी फक्त एवढंच सांगितलं की तुमच्यासोबतच आणखी दोन म्हणजे एकूण तीन लोकांना आम्ही झेड प्लस सुरक्षा देत आहोत. त्यामध्ये तुम्ही, आर एस एसचे प्रमुख मोहन भागवत आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा समावेश आहे. आपण त्या अधिकाऱ्यांना काही दिवसानंतर आपण तुमची भेट घेऊ आणि काय सूचना असतील ते सांगू असं सांगितलं. मात्र त्यानंतर त्यांनी जे सांगितलं की ज्या वेळेस महाराष्ट्रामध्ये सत्ता परिवर्तन झालं, महायुतीचं सरकार आलं, महायुतीचं सरकार आल्यापासून या सरकारनं महाविकास आघाडीतील जे नेते आहेत, अगदी उद्धव ठाकरे असतील, आदित्य ठाकरे असतील, आव्हाड असतील किंवा शरद पवार असतील, यासारख्या सर्व महत्त्वाच्या महाविकास आघाडीतील नेत्यांच्या सुरक्षेमध्ये धडाधड कपात केली, त्यांची सुरक्षा कमी करण्याचा धडाका लावला. त्यानंतर लोकसभेच्या निवडणुका झाल्या. लोकसभा निवडणुकीमध्ये अनपेक्षितरित्या भारतीय जनता पक्षाला जबर हबाडा बसला आणि त्यानंतर आता अचानक विधानसभा निवडणुकीच्या ऐन तोंडावर त्या ठिकाणी मला झेड प्लस सुरक्षा देण्यात येत आहे. कदाचित या पाठीमागं त्यांचा काहीतरी प्लॅन पण असू शकतो. शरद पवार काय करतात, कुठे जातात, ते कोणाला भेटतात, त्या भेटीमध्ये नेमकं काय होतं, या सगळ्यांची दिवसभरातील बैठकामध्ये इत्यंभूत माहिती कदाचित त्यांना काढून घ्यायची असेल आणि त्यामुळं याच्यापेक्षा एकदम परफेक्ट प्लॅन, याच्यापेक्षा इतकी जबरदस्त सोय होऊ शकत नाही. त्यामुळं झेड प्लस सुरक्षेच्या नावाखाली सगळ्या अधिकाऱ्यांचा गराडा रात्रंदिवस माझ्या भोवती ठेवायचा आणि माझी सगळी माहिती काढून घ्यायची हा त्यांचा प्लॅन असू शकतो असं शरद पवार यांनी सांगितलं. झालं, काल अधिकाऱ्यांसोबत त्यांची बैठक झाली. शरद पवार यांनी असा काही भारतीय जनता पक्षाला हबाडा दिला की भारतीय जनता पक्षाला सुरक्षा प्रदान करून सुद्धा शरद पवार यांच्याकडून माहिती फारशी काढूनच घेता येणार नाही. काल झालेल्या बैठकीमध्ये शरद पवार आणि गृह विभागाच्या अधिकाऱ्यांमध्ये बरीच चर्चा झाली. यामध्ये शरद पवार यांना असं सांगण्यात आलं की तुम्हाला ज्यावेळेस झेड प्लस सुरक्षा दिली जाईल त्यावेळेस तुमच्या घराच्या आतमध्ये सुद्धा सुरक्षेचे अधिकारी तैनात असतील. एवढंच नाही तर ही झेड प्लस सुरक्षा दिल्यानंतर पन्नास ते साठ जवान हे सतत त्यांच्या अवतीभोवती असतील. एवढंच नाही तर अधिकाऱ्यांनी त्यांना हे हे सांगितलं की तुम्हाला तुमची गाडी वापरता येणार नाही, सरकार जी गाडी तुम्हाला पुरवेल त्याच गाडीनं तुम्हाला प्रवास करावा लागेल.
शरद पवार यांनी हे सगळं ऐकून घेतलं आणि त्यांनी अशा काही पिना मारल्या, अशा काही सूचना केल्या की आता या सूचना अंमलात आणल्यानंतर एकतर झेड प्लस सुरक्षा द्यावी तर लागेल आणि दिल्यानंतर सुद्धा जो उद्देश होता सरकारचा, खास करून भारतीय जनता पक्ष किंवा नरेंद्र मोदी, अमित शहा यांचा, काहीही करून शरद पवार यांना रोखलं पाहिजे. शरद पवार यांनी त्या सांगितलं की सुरक्षा देता हे ठीक आहे, पण काही माझ्या अटी आहेत. यामध्ये तुमचे जे अधिकारी आहेत, तुमचे जे सुरक्षा रक्षक आहेत ते माझ्या घराच्या बाहेर असतील, घराच्या आतमध्ये त्यांना ठेवायला माझी परवानगी असणार नाही. झालं. त्यानंतर त्यांनी दुसरा जबर हबाडा हा दिला की मी गाडी कोणती वापरावी हा माझा अधिकार आहे आणि त्यामुळं मी माझीच गाडी वापरणार, तुम्ही दिलेली सरकारी गाडी हे मी वापरणार नाही. आणि त्यामुळं सतत माझ्या अवतीभोवती त्या ठिकाणी अधिकाऱ्यांचा किंवा सुरक्षा रक्षकांचा, एन एस जी कमांडोचा कुठेही घेराव असता कामा नये. आता जर सरकारने या अटी मान्य केल्या आणि या अटी मान्य केल्या तरच आपण ही सुरक्षा घेऊ असं शरद पवार यांनी ठणकावून सांगितलं. आता जरी भारतीय जनता पक्षाचे मोदी शहा यांनी ही सुरक्षा प्रदान जरी केली तर त्यांचा जर का हेतू हा होता की काहीही करून शरद पवार यांना कंट्रोल केलं पाहिजे. लोकसभा निवडणुकीमध्ये दहा पैकी आठ खासदार निवडून आणल्यानंतर विधानसभा निवडणुकीमध्ये जर शरद पवार यांना रोखलं तर आपण महाराष्ट्राची सत्ता काबीज करू शकतो, हा भारतीय जनता पक्षाचा चांगलं माहिती आहे. आणि त्यामुळं शरद पवार हे नेमकं काय प्लॅन आखतायत, शरद पवार कोणाला भेटतायत, शरद पवार नेमकं कोणाला पक्षात घेणार आहेत, ते दररोज कोणत्या बैठकीला जातात, त्या बैठकीमध्ये नेमकं काय होतं हे जर काढून घ्यायचं असेल तर झेड प्लस सुरक्षा ज्यावेळेस असते त्यावेळेस त्यांच्यासोबत सतत त्यांनी पुरवलेले अधिकारी, त्यांनी पुरवलेले सुरक्षा अधिकारी हे शरद पवार यांच्या सोबत असतात. आणि ते अधिकारी कोणते द्यायचे, किती द्यायचे हे सगळं अमित शहा यांच्या हातामध्ये आहे, कारण ते गृहमंत्री आहेत. या पद्धतीनं शरद पवार यांच्या अवतीभोवती त्या ठिकाणी सुरक्षेच्या नावाखाली सपशेल हेरगिरी करण्याचा हा प्लॅन असल्याची दाट शंका शरद पवार यांना आहे. त्यामुळं सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळी झोपेपर्यंत शरद पवार यांच्या बाजूलाच ते अधिकारी असणार, ते सुरक्षा रक्षक असणार, ते गाडीमध्ये बसले तर ते सुरक्षा रक्षक गाडीमध्ये सुद्धा येणार. हे सगळं ज्यावेळेस घडेल त्यावेळेस प्रायव्हसी नावाची गोष्ट काय राहणार नाही आणि त्यामुळे शरद पवार यांची प्रत्येक गोष्ट भाजपला अलगद माहिती होईल. आणि त्यामुळे हा प्लॅन हाणून पाडण्यासाठी शरद पवार यांनी तुमचे सुरक्षा रक्षक जे काय आहेत ते माझ्या गाडीमध्ये असणार नाहीत, माझी सेपरेट गाडी असेल आणि माझ्या घराच्या बाहेर जे काय सुरक्षा द्यायची ते द्या, घरामध्ये नाही, असं म्हणून त्यांनी भारतीय जनता पक्ष आणि त्यांचा जो काय प्लॅन होता त्याला तगडा हबाडा दिला. मित्रांनो, खरंच मोदी किंवा शहा यांचा हा काय प्लॅन असू शकतो का की झेड प्लस सुरक्षेच्या माध्यमातून शरद पवार नेमकं काय करतात ही माहिती काढून घ्यायची आणि विधानसभा निवडणुकामध्ये शरद पवार यांना रोखायचं, हा त्यांचा प्लॅन असू शकतो का? कमेंट नक्की करा. आणि शरद पवार यांनी ज्या काही दोन खुट्ट्या हाणलेल्या आहेत त्यामुळं भाजपची गोची झाली का ते सुद्धा कमेंट करा. धन्यवाद.